नमस्कार. आयोजक परभणी फाउंडेशन परभणीचे पदाधिकारी आणि त्यांना सहकार्य करणारे व्यक्ती आणि संस्था. मी संचिता सुभाषराव आष्टेकर, इयत्ता 7वीची, महात्मा फुले हायस्कूल नांदेड तालुका जिल्हा नांदेडची विद्यार्थिनी असून तुमच्या समक्ष विषय मांडते वृक्षवल्ली आम्हा सोयर. उत्तर ध्रुवावरील बर्फाच्छादित प्रदेशातील सजीव असो अथवा दक्षिण ध्रुवावरील सजीव, सगळ्या सजीवांच्या जगण्याचा आधार O2 अर्थात ऑक्सिजन आणि काही अंशी कार्बन डायऑक्साईड असतो. आम्हाला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन वृक्षवल्ली, झाडी झुडपे इत्यादीपासून मिळतो. याचाच अर्थ असा होतो की आम्हा मानवांच्या, प्राण्यांच्या पोटाला लागणारे अन्न या पृथ्वीपासून आणि समुद्रातून मिळते, तर आमचा श्वास चालवण्यासाठीचे ऑक्सिजन भेटते ते वनराईपासून. म्हणूनच आमच्या जगण्याला खऱ्या अर्थाने आधार वृक्षवल्लीचा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणजे हे वृक्षवल्ली आमच्यासाठी सोयऱ्यागत आहे. झाडांना परके समजू नका, तयांना परके करू नका. त्यांना मानसा तू परके करीत असलास तरी उद्या तुला तुझ्या प्राणापासून परके व्हावे लागेल याची आम्हास जाण असावी, याची आम्हास भान असावे. बरं का? वृक्षवेलींना वजा करा, या पृथ्वीवरील सगळीच्या सगळीच सजीवता धोक्यात येईल. एकही सजीव बियाला या धर्तीवर उरणार नाही. वृक्षाविना इथे पृथ्वीचे दुःख कधीच संपणार नाही. वृक्षाविना इथे जीवसृष्टी निर्माण होणार नाही. अरे वृक्षांना वगळा, धरेवरील सगळे श्वास थांबतील. ही सारी भूमी मृतभूमी, मरुस्थल होईल. प्रगतीच्या नावाखाली इथला मानव वृक्षांची बेछूट कत्तल करतो आहे आणि कॉन्क्रीटचे जंगले उभारतो आहे. त्याचा परिणाम थेट पृथ्वीचे तापमान वाढण्यात, पाऊस उत्तरोत्तर कमी होण्यात आणि हवामान बदलण्यातही होत आहे. आकाशातील काळ्या कुट्ट ढगांना आपल्याकडे खेचून घेऊन पाऊस पडण्यात खूप मोठा रोल वृक्षांचाच आहे. ही क्षमता कुणातच नाही तर फक्त वृक्षातच आहे, तर फक्त वृक्षातच आहे. पाऊस पडण्यासाठी वृक्षांची नितांत आवश्यकता आहे. वृक्ष हे आपले संगी, साथी, मित्र आहेत. वृक्ष आहेत म्हणून आमचे जीवन सुखकर आहे. वृक्षाविना इथली माती आणि आमचे जीवनही वाळवंटच झाले असते. हे लक्षात घ्या बांधवांनो. पृथ्वीचा 1/3 भाग जंगलाने व्यापला आहे. भारतातील सगळ्यात विस्तृत जंगल सुंदरबन जंगल किंवा खारफुटीचे जंगल असे म्हणतात. याचा विस्तार बांगलादेशात सुद्धा झाला आहे.
तर आशिया खंडातील सगळ्यात मोठे जंगल मान्सून जंगल या नावाने ओळखले जाते. तर जगातील सर्वात मोठे जंगल अमेझॉन वर्षावन या नावाने ओळखले जाते. हे 55 लाख चौरस किलोमीटर एवढ्या क्षेत्रफळात पसरले आहे. हे दक्षिण अमेरिका आणि ब्राझील या देशात पसरले आहे. एकटे अमेझॉन वर्षावन जगातील एकूण ऑक्सिजन पैकी 20% ऑक्सिजन देतो. तसेच मध्य आफ्रिकेतील तैगा वर्षावन तसेच कांगो वर्षावन यांचाही मोठ्या वनात समावेश होतो. या सगळ्या जंगलातील झाडे, वनस्पती, वेली आपल्याला ऑक्सिजन पुरवतात. आपापल्या घराजवळील जंगलातील आणि रस्त्याच्या कडेवरील वृक्ष आपल्याला ऑक्सिजन पुरवून जिवंत ठेवत आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. अन्न बनून सदाच वनस्पती आम्हाला घास देतात. ऑक्सिजन बनून झाडे सदाच आमच्या फुफ्फुसातील श्वास होतात. कधी बनून दवा अनेक वनस्पती, कधी बनून दवा अनेक वनस्पती आमच्या आरोग्यासाठी खास होतात. पण जर डावलले झाडा झुडपा वेलींना हर एका सजीवासाठी ते फास होतात. जर का डावलले झाडा झुडपा वेलींना हर एका सजीवासाठी ते फास होतात. एवढे बोलून इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
चलो, डन.